राम राम मंडळी, मी कविता स्वागत करते तुमचे सखी चॅनलमध्ये. आज मी शिवत आहे रेडी टू वेअर साडी आणि ह्यामध्ये मी काहीच खर्च नाही केला आहे, म्हणजे फक्त एका साडीपासून रेडी टू वेअर साडी कशी बनवायची तीही सोप्या पद्धतीने, हे मी इथे सांगितलेले आहे. साडी शिवताना सर्वप्रथम पदराची मार्किंग करायची आहे. तर इथे मी पदर दोन मीटर दहा इंच अशी मार्किंग करणार आहे आणि ही मार्किंग कमरेच्या बाजूची जी आपली साडी आहे त्या बाजूला करायची आहे. तुम्ही जर नवीनच शिवणकाम करत असाल आणि तुम्हाला स्वतःच्या साड्या अशा रेडी टू वेअर बनवायच्या असतील तर आधी तुम्ही तुमच्या ज्या जुन्या साड्या असतील ज्या तुम्ही वापरत नसाल त्यावर प्रॅक्टिस करा, कारण प्रॅक्टिस मेक्स परफेक्ट. मग परफेक्ट झाल्यानंतर तुम्ही तुमची चांगली साडीसुद्धा शिवू शकता आणि कुठल्याही समारंभाला, लग्नाला छानपैकी तयार होऊन जाऊ शकता. सो फ्रेंड्स, इथे आता पदराची मार्किंग झालेली आहे. ह्यानंतर आता मी इथे हा नेसता पदर जो आहे त्यावर मार्किंग करणार आहे. नेसता पदर म्हणजे जिथून आपण साडी नेसायला सुरुवात करतो, तर इथे मी पूर्ण उंचीची मार्किंग करत आहे. जिथे आता मी ही मार्किंग केली आहे ही कमरेकडची बाजू आहे. बॉटमकडे मी पस्तीस इंचाची मार्किंग ठेवलेली आहे आणि तिथून वर अशा प्रकारे मार्किंग पूर्ण साडीवर करणार आहे. साडीवर म्हणजे जिथपर्यंत आपण पदराची मार्किंग केलेली आहे दोन मीटर दहा इंचाची, तिथपर्यंत ही पूर्ण उंचीची मार्किंग करायची आहे. तर मैत्रिणींनो, इथे पूर्ण उंचीचे जे माझे माप आहे ते छत्तीस इंच आहे. नेफापट्टी लावल्यानंतर एक इंच वाढेल म्हणून मी इथे पूर्ण उंची पस्तीस इंच घेतलेली आहे. तुमचे जर पूर्ण उंचीचे माप चाळीस असेल तर तुम्ही ते इथे जेव्हा साडीवर मार्किंग करणार अशा प्रकारे पूर्ण उंचीची तर ते एकोणचाळीस इंच घ्या. म्हणजे जे आपले पूर्ण उंचीचे कमरेपासून खाली बॉटमपर्यंत मेजरमेंट येईल त्यामध्ये एक इंच कमी करा. हे कमी ह्यासाठी करायचं कारण जर जास्त लांब साडी झाली तर आपल्या पायामध्ये अडकून ती पडण्याची शक्यता असते आणि एकदा कपडा शिवल्यानंतर पुन्हा ती शिलाई काढणं, पुन्हा चेंज करणं थोडंसं अवघडच काम आहे. त्यासाठी शिवतानाच आपण थोडंसं परफेक्ट शिवायचं. साडी शिवल्यानंतर तिला व्यवस्थित प्रेस करून घ्यायची, त्यामुळे त्या ज्या प्लीट्स असतात त्या एकदम व्यवस्थित बसतात आणि दिसायलाही साडी खूप सुंदर दिसते.
साडीवर अशा प्रकारे पूर्ण उंचीची मार्किंग झाल्यानंतर मार्किंगप्रमाणे साडी पदराच्या मार्किंगपर्यंत कट करायची आहे. लक्षात ठेवा, इथे पदर कट होत नाही, फक्त जी साडी आपण नेसतो म्हणजे जो कमरेचा भाग असतो, जशी साडी खोचली जाते त्याप्रमाणे तेवढीच साडी आपल्याला कट करायची असते. ही साडी शिवताना ह्याला मी परकर, पेटीकोट किंवा अस्तर वगैरे जोडणार नाही आहे, फक्त एका साडीतूनच रेडी टू वेअर साडी तयार करणार आहे. तर ही साडी तयार करण्यासाठी फक्त आणि फक्त अर्धा तास लागतो. पूर्ण उंचीची मार्किंग केल्यानंतर जी पदराची मार्किंग आहे तिथे आल्यावर अशा प्रकारे तिरकी लाईन करायची आहे आणि पूर्ण उंचीप्रमाणे ज्या मार्किंगप्रमाणे साडी कट करून घ्यायची आहे. पूर्ण उंचीप्रमाणे कमरेपासून साडी कट केल्यानंतर आता साडी शिवायची आहे, त्यासाठी मी ही मार्किंग करत आहे. तर जशी आपण साडी नेसतो त्याप्रमाणेच ही साडी शिवायची आहे. तर इथे आता पहिल्यांदा मी सीट घेरची मार्किंग करणार आहे. तर इथे आता सीट घेरचे मेजरमेंट घेताना सीट घेरपेक्षा नऊ इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे माझा सीट घेर इथे एकोणचाळीस इंच आहे, तर एकोणचाळीसमध्ये मी नऊ इंच मिळवले तर अठ्ठेचाळीस होतात. तर पुढे चोवीस आणि पाठी चोवीस अशा प्रकारे नेसत्या पदरवर मार्किंग करायची आहे. मैत्रिणींनो, इथे एक लक्षात ठेवा की जशी तुम्ही साडी नेसता तशीच साडी शिवायची आहे, त्यामुळे कन्फ्युजनचं काही म्हणजे प्रश्नच नाही आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, जशी आपण साडी नेसतो पुढची बाजू ती आणि फोल्ड केल्यानंतर पाठची बाजू येते. तर ह्यानंतरची आपली साडी नेसण्याची स्टेप काय असते, आपण प्लीट्स घेतो. तर आता इथे प्लीट्ससाठीची मार्किंग करत आहे मी. नेसत्या पदरपासून सहा इंचाची मार्किंग करायची आहे आणि त्या सहा इंचाच्या मार्किंगनंतर पुढे आणखीन एक पाच इंचाची मार्किंग करायची आहे प्लीट्स निऱ्या घेण्यासाठी. इथे आता मी साडीला टाचण्या लावून ठेवल्यात, जेणेकरून साडीचा कपडा सरकू नये आणि मेजरमेंट चुकीचं होऊ नये म्हणून. तर अशा प्रकारे जेव्हा आपण साडी नेसतो, साडी खोचल्यानंतर पाठून पुढे पुन्हा साडी येते आणि आपण प्लीट्स घेतो, तशाच प्लीट्स आता इथे घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे प्लीट्ससाठी जेव्हा आपण साडी पुढे घेतो तर तिथे पण मी आता एक टाचणी लावून घेत आहे, जेणेकरून साडी जास्त हलणार नाही आणि प्लीट्स घ्यायला आपल्याला सोपं पडेल.
आता ह्यानंतरची स्टेप्स आहे फ्रेंड्स की आपल्याला प्लीट्स घ्यायच्यात, म्हणजे जशा प्लीट्स आपण साडी नेसताना घेतो तशाच प्लीट्स इथे घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्याला टाचणी लावायची आहे, जेणेकरून घेतलेल्या प्लीट्स सर्व व्यवस्थित राहतील. जर प्लीट्स खालीवर झाल्या असतील तर त्या सर्व व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत, त्यानंतरच त्याला टाचणीने फिक्स करायचं आहे. आहे ना सोपी पद्धत? पदराच्या मार्किंगपर्यंत सर्व प्लीट्स घेऊन झालेल्या आहेत. आता ह्यानंतर ह्या प्लीट्स ज्या आहेत त्या सर्व व्यवस्थित करून घ्यायच्यात. त्यानंतर जो पदराचा भाग आहे तो भाग व्यवस्थित त्या प्लीट्स खाली ॲडजस्ट करायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण ती साडी नेसणार तर ते व्यवस्थित बॉर्डर तिथे दिसली पाहिजे. सर्व प्लीट्स नेसत्या पदरला जोडताना त्या थोड्याशा वर घ्यायच्या आहेत अर्धा इंचापर्यंत, जेणेकरून त्या खाली चालताना आपल्या पायामध्ये येणार नाहीत. मग त्याला टाचणी लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर पदराची जी आपण तिरकी बाजू कट केली होती तिला ह्या प्लीट्स खाली व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे.
जशी आपण साडीची बॉर्डर काढतो, म्हणजे प्लीट्स घेतल्यानंतर जी साडीचा जो पदर पुढून पाठीमागे येतो आणि ती बॉर्डर आपण ॲडजस्ट करतो, तसंच इथे सुद्धा आपल्याला ह्या बॉर्डरला ॲडजस्ट करायचं आहे. इथे फरक एवढाच आहे की तिथे आपण ते खोचतो आणि इथे आपल्याला शिवायचं आहे. दाखवल्याप्रमाणे बॉर्डर आणि त्याच्या खाली आणखी एक प्लीट घेऊन ती ह्या प्लीट्स खाली निऱ्याखाली ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि तिथे टाचणी लावायचं आहे, जेणेकरून आपल्याला शिवायला सोपं जाईल. टाचणी लावण्याआधी सर्व प्लीटसुद्धा व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या एका खालोखाल एक आल्या पाहिजेत, मागे पुढे नाही झाल्या पाहिजेत. साडी शिवण्याची प्रत्येक स्टेप मी तुम्हाला डिटेलमध्ये समजून सांगत आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही साडी शिवणार तुम्हाला असं अवघड असं वाटणार नाही आणि साडी शिवण्यात तुम्हाला खरोखरच खूप मजा येईल. दाखवल्याप्रमाणे प्लीट्स ज्या आहेत त्या पुढच्या नेसत्या पदरबरोबर फिक्स करून घेतलेल्या आहेत आणि तेवढाच भाग आता आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली साडी शिवण्याची ही पद्धत? तुम्ही आता पाहिलंच असेल, ऑलमोस्ट तर साडी आता रेडी झाली आहे, फक्त नाडीचा भाग बाकी आहे. तर नेफापट्टी लावल्यानंतर तोही आता रेडी होईल. आहे ना सोपी पद्धत साडी शिवण्याची? जशी साडी आपण नेसतो तशीच शिवायची. आता हा वरचा जो एक्स्ट्रा भाग आहे प्लीट्सचा तो कट करून घ्यायचा आहे आणि ह्यानंतर ह्याला नेफापट्टी लावायची आहे. नेफापट्टीसाठी मी जेव्हा आपण कमरेच्या बाजूने साडी कट करतो ती जी बॉर्डर उरते तीच घेतलेली आहे आणि घरामध्ये अस्तरचा कपडा होता तो अस्तरचा कपडा मी ह्याला लावलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे नेफापट्टी आतल्या बाजूने पहिल्यांदा कमरेच्या बाजूला जोडून घ्यायची आहे.
नेफापट्टी आतल्या बाजूने कमरेला जोडून झालेली आहे. नेफापट्टीची जी दोन टोक होते त्याला मी अशा प्रकारे फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे. आता ह्यानंतर नेफापट्टी बाहेर काढायची आहे आणि तिला साडीच्या सुलट बाजूवर फोल्ड करून शिवून घ्यायची आहे. बस झाली आपली साडी तयार. तर आहे ना साडी शिवण्याची ही सोपी पद्धत. तर मैत्रिणींनो, साडी म्हणजे स्त्रियांचा जिव्हाळ्याचा विषय, बरोबर ना? साडी नेसल्यानंतर तयार होणं आणि व्यवस्थित दिसणं कुणाला आवडत नाही. तर त्यातल्या त्यात तुम्ही जर अशी रेडीमेड साडी केलीत आणि समारंभाला वगैरे पटकन तयार झालात तर खूप बरं वाटतं. कारण काही काही वेळा काय होतं की खूप जड साड्या असतात, त्या आपण नेसतो पण त्या कॅरी करायला खूप त्रास होतो, त्या सारख्या खाली येतात, त्यांचं वजन वा असतं. तर अशा प्रकारे जेव्हा आपण साडी शिवतो, ready to ready to wear sari आपण घालतो, त्यावेळेला त्या वजनदार साड्यांचं वजन आपल्याला इतकं वाटत नाही आणि त्या साड्यांमध्ये आपण कम्फर्टेबलसुद्धा असतो, कारण जड साड्या असल्या की खूप गरमसुद्धा होतं. तर अशा प्रकारे तुम्ही साडी शिवून ती जर घातली आणि इस्त्री केल्यानंतर त्याच्या प्लीटसुद्धा तशाच राहतात, त्यामुळे तो जो एक लूक असतो, एक छान लूक आपला येतो. कारण जड साड्यांच्या प्लीटसुद्धा तुम्ही पाहिलं असेल व्यवस्थित येत नाही, त्या अशा पसरतात. पण जेव्हा तुम्ही अशा प्रकारे साडी शिवता त्यावेळेला साडीच्या प्लीट्स पसरत नाही, त्यांना एक व्यवस्थित असा शेप येतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जे लोक शिवणकाम करत असतील त्यांना ह्या व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काही शिकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, चांगले नवीन नवीन कपडे शिवत राहा.